हा भाव उदय पावण्या मग आपल्या भावाचे संचरण असते. हा भाव उदय पावण्या मग आपल्या भावाचे संचरण असते. भाव आपल्या भावाने मग तो ईश्वराला तोषित असतो, मग तो ईश्वराला तोषित असतो. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोतेहो, आज श्री गोविंद प्रभू जयंती आणि त्याच निमित्ताने आज आपण श्री गोविंद प्रभूंच्या चरित्रातील म्हणजे श्री गोविंद प्रभूंनी अतिशय हर्षाने आणि आवडीने खाल्लेले काही पदार्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्याच प्रकारे त्याच संबंधित असलेल्या त्या लीळेचं चिंतनसुद्धा आपण आज करणार आहोत. आणि हे अवतार दिन साजरा करत असताना आपल्याला त्या श्री प्रभूंचं, त्या राऊळ मायबापाचं, त्यांचे राऊळ मायबाप असलेले श्री गोविंद प्रभूंच्या लीळेचं चिंतन घडावं, त्या लीळा आपल्याला त्या लीळेचं आपलं स्मरण करता यावं, यासाठी आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्री गोविंद प्रभूंच्या लीळा चिंतन करत आहोत. त्याचबरोबर आज आपण श्री गोविंद प्रभूंनी अतिशय हर्षाने आणि आवडीने आरोगना केलेले काही पदार्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर त्यांच्या लीळाचं चिंतन, त्याविषयी असलेल्या आपल्याला त्या लीळे लीळांचं चिंतनसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे. देव हा कसा आहे तर देव देवाला कशाची भूक भूक आहे हो? देव हा या जगाचा मालक आहे, विश्व ज्याने हे विश्व निर्माण केलेलं आहे, त्याला या पदार्थाची काय गरज आहे? त्याला काय पाहिजे असेल, त्याला कशाची गरज असेल त्या ईश्वराला, तर ती म्हणजे आपल्या अंतःकरणापासून प्रेम व श्रद्धा त्या परमेश्वराला हवी आहे. अहो, भाव, श्रद्धा आणि भक्ती याचा भुकेला तो ईश्वर आहे आणि भावप्रिय आहे. अंतःकरणातील भाव प्रिय असणारा हा विश्व असा हा परब्रह्म परमेश्वर आहे. या परमेश्वराला भावप्रिय आहे आणि ज्याचा भाव श्रेष्ठ असेल, ज्याची भक्ती श्रेष्ठ असेल, त्याचा त्याच्या चटणी भाकरीचा सुद्धा स्वीकार इथं परमेश्वर करताना आपल्याला रुद्रपूर ग्रामामध्ये दिसून येतो. अहो, द्वापार युगामध्ये जर आपण थोडंसं वळला गेला, जेव्हा श्रीकृष्ण भगवंत हस्तिनापूरमध्ये गेलेले आहेत, तिथे दुर्योधन मिष्टान्नाचे भोजन करण्यासाठी परमेश्वराला श्रीकृष्ण भगवंताला विनंती करतात, पण तिथं काय होतं, श्रीकृष्ण भगवंत साफ साफ नाही सांगतात त्यांना आणि विदुराच्या घरी येऊन कन्याचा कन्याची आरोगना श्रीकृष्ण भगवंत करतात. या लीळेहूनच आपल्याला जाणून येतं, फक्त चांगले पदार्थच देवाला करून उपहार दाखवणं किंवा ते पदार्थच देवाला समर्पित करणं, चांगल्या प्रकारचे पदार्थच देवाला समर्पित करणं यालाच भक्ती म्हणत नाहीत, तर भावाला सुद्धा भक्ती म्हणतात.
म्हणूनच एक हिंदी कवी म्हणतात, द्वारकाधीश कहते हैं जिसको केवल सबका वो दाता है, द्वारकाधीश कहते हैं जिसको केवल सबका वो दाता है, जहाँ भक्ति प्रेम का भाव भरा ये कृष्ण वही पर खाता है, यह कृष्ण वही पर खाता है. जिथे श्रद्धा भक्ती भाव आणि परमेश्वराची आवडी आहे, अंतःकरण निर्मळ आहे, तिथेच तिथेच हा परमेश्वर आरोगना करत असतो. तिथलाच त्याच्या भक्तिभावाचा स्वीकार परमेश्वर करत आहे. पण त्या रुद्धपूर ग्रामामध्ये साक्षात परब्रह्म परमेश्वर प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक प्रत्येकाची आरोगना स्वीकार करताना दिसतात. आणि जिथे भक्तिभाव आहे का, तिथे तिथे आवडी आहे का, त्यांच्याकडून देवाने आपल्याला भांडून खाल्ल्याला दिसून येतं. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवंत सुद्धा गोपियांना गोप त्या गवळणीला भांडून दही दूध माखन चोरून हक्कानं खात होते आणि ते त्यांना बरंही वाटत होतं. हा त्यांचा अंतरीचा भाव श्रीकृष्ण भगवंताला जाणत, हे हा देव जाणत होता. त्यावरून जरी दिखावा नाही म्हणत असतील पण तरी पण कान्हा यावं आणि आमचं माखन खावं खावं असा भाव त्या गोपिकांच्या मनामध्ये होता. म्हणून श्रीकृष्ण भगवंत जाऊन त्यांच्या त्या विनंतीचा स्वीकार करत होते. आणि ज्या प्रकारे परमेश्वराने कोणत्या कोणत्या पदार्थाची आरोगना या रुद्धपूर ग्रामामध्ये आवडीने केलेली आहे ते पदार्थ आपण जाणून घेऊया. पहिली म्हणजे लाखाची भाकर, दूध, दही आणि ताक, दलिया, गूळ आणि चणे आणि गुळापासून बनलेल्या सगळ्याच पदार्थ श्री गोविंद प्रभू अतिशय आवडीने आरोगना करीत असत. आणि सेवया, टरबूज, बोर असे अनेक अनेक पदार्थ स्वामींनी त्या गोविंद प्रभूंनी त्या रुद्धपुरामध्ये स्वीकार केलेला आहे आणि अतिशय आवडीने ते आरोगना सुद्धा केलेली आहेत. जसं की दही भल्ले, गुळ सेवया, गुळ सेवया असतात त्या, धिरडे, आयते, खीर असे अनेक पदार्थ, अमृत फळ झालं, असे अनेक पदार्थ इथं श्री गोविंद प्रभूने या रुद्धपूर ग्रामामध्ये अतिशय आवडीने स्वीकार केलेले आहे. आणि ज्याचा भावभक्ती श्रेष्ठ आहे, अहो त्यांची भाकर लाखाची भाकर असते ती त्या तेल्याच्या घरची लाखाची भाकर असते आणि त्यांचं लेकरू ते दारामध्ये बसून भाकर खात असते. तेव्हा श्री गोविंद प्रभू तिथे जातात आणि ती भाकर त्याच्या ताटातली खात असतात, त्याच्या ताटात जाऊन. तेव्हा ते लेकरू उठतं आणि आपलं ते ताट आपल्या डोक्यावर घेतं आणि पण काय चमत्कार तिथं सुद्धा तेव्हा श्री गोविंद प्रभू ते स्वतः उभं टाकतात आणि त्याच्या डोक्यावर ताट ठेवलेलं असताना सुद्धा उभं टाकून आपण आरोगणा करत असतात. तेव्हा ते लेकरू रडायला लागतं. तेव्हा तो तेली ते माणूस ते बाहेर येतो आणि म्हणतो, जीजी देवा, तुम्ही आमचं अन्न खाऊनही भाकर तेल्याची आहे. तेव्हा त्या देवाने इकडून मागून पुढून भाकर पाहिली, त्या भाकरीला अवलोकन केलं आणि देव म्हणतात, ही भाकर काय तेल्याची? अहो मेला जाय म्हणे, तेल्याची भाकर नव्हे, लाखाची भाकर आहे. आणि अशा प्रकारे गोविंद प्रभू आवडीने ती लाखाची भाकर त्या तेल्याच्या घरची खात होते. श्री गोविंद प्रभूला अमृत फळ केलेली आहे तर त्या लीळेमध्ये त्या अमृत फळाचा सुद्धा श्री गोविंद प्रभूने अतिशय आवडीने खेळ क्रीडा करीत आरोगना केलेली आहे आणि त्याचा स्वीकार केलेला आहे. ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी ईश्वराने ईश्वराला सुद्धा आपल्या भो आपल्याला त्या ईश्वराला आपल्या आपल्याकडून त्या ईश्वराच्या ठिकाणी भोजन आपल्याला घडावं यासाठी आपल्याला काहीही खर्च करावा लागत नाही. फक्त आपला अंतःकरण शुद्ध ठेवावं लागतं. आपल्या अंतःकरणातील भाव, भक्ती, प्रेम, श्रद्धा हे त्या परमेश्वरासाठी एकनिष्ठ ठेवावी लागते. तेव्हा तो परमेश्वर, जेव्हा वेळेस आपण त्या फक्त त्या परमेश्वराचे झालो का, तेव्हा परमेश्वर सुद्धा आपला होत असतो, देवसुद्धा आपला होत असतो. ज्या प्रकारे आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्या मागच्या लीळेतून बघितलेलं आहे की श्री गोविंद प्रभूच्या लेखपणाला खरं खऱ्या अर्थाने लेखपणाला उतराई झालेली ती सावलापूरची लेख, तिचा भक्ती भाव त्या ईश्वरावरील आपल्याला दिसूनच येतो आणि तिच्यासुद्धा धिरड्याची श्री गोविंद प्रभूने आरोगना केलेली होती. ती अधूनमधून श्री गोविंद प्रभूंसाठी भेट भेट वृद्धपूरला भेट भेटण्यासाठी येत होती आणि काही दिवस राहतही होती. त्या गोसाव्याच्या लेकीने त्या देवाच्या लेकीनं चांगल्या प्रकारे धिरडे रांधले होते.
एके दिवशी.
मग दुरडीभर धिरडं तयार करून वेडीभर तूप असं सगळं घेऊन ती वृद्धपूरला आलेली होती. आणि तिची एवढी देवावरली आवडी, तिची एवढी देवावरली श्रद्धा, तेव्हा तर देवसुद्धा तेवढ्याच आवडीने तिच्या आरोग्याचा, तिच्या त्या अन्नाचा, तिच्या त्या धिरड्याचा हा देव ह्या ऐश्वर्यसुद्धा तितक्याच आवडीने स्वीकार करताना आपल्याला या लीळेत दिसतो. आणि तेव्हा देव त्या उंच मठावर दक्षिणेली त्या सोंडीवर आसन त्या देव ईश्वराला, परमेश्वराला, गोविंद प्रभूंना होतं. तिथं तिथंच तिथंच तिथं त्या लेकीची, त्या सावलापूरच्या लेकीची आणि गोविंद प्रभूंची तिथेच भेट होती. तिने दुरडी भरून धिरडं आणि तुपाचं भांडं त्या देवाच्या पुढं, श्री प्रभू गोविंद बाबांच्या पुढे ठेवलं आणि देवाने सुद्धा हर्ष स्वीकारला होता. दुरडीतील धिरडे तुपाच्या भांड्यात बुडवून खाऊ लागले आणि आरोगना करताना तुपाची तुपाचे ते ओघळ दाढीवरून ओघळत होते आणि पोटावर सांडायचे, असे श्री प्रभू बाबा आरोगना करू लागले होते. ज्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या ठिकाणी बाईसा सगळ्या प्रकारे स्वामींचं सेवादास्य करत होत्या. तसंच श्री गोविंद प्रभूंच्या ठाई आबाईसा आबाईसांचं सेवादास्य श्री गोविंद प्रभूला भावत होतं. त्यांच्या सगळ्या विनंत्या जे म्हणतील ते आबाईसा ते गोविंद प्रभू स्वीकार करत होते. पण एके दिवशी आपल्या मनामध्ये हेवा घेऊन उमाईसा आणि महादाईसा आबाईसाला म्हणतात, आबाईसा हे आबाईसाचा हेवा करून म्हणतात, हे काय हो, हे काय झालं तुम्हाला? देवाचं सगळं काम, सगळा व्यापार, देवाचं सगळं सेवादास्य काय तुम्हीच करावं काय? देव काय तुमचाच आहे काय? आणि अखंड सारखं तुम्हीच त्या देवाचं सगळं सेवादास्य करत असतात, आम्ही काऊन करू नये? आम्हाला पण घडलं पाहिजे देवाचं. आणि काय तुमचेच आबाईसाचेच देव आहेत काय? आणि आमचा काही देव नाही का? असं उमाईसा आणि आणि देव काय तुमचाच आहे का, देव आमचा नाही का, असं म्हणून एके दिवशी महादाईसा आणि उमाईसा सगळंच देवाचं सेवादास्य करत होत्या. देवाचा देवा बसलाय, श्री गोविंद प्रभू बसला, सगळा व्यापार करत होत्या आणि त्यांच्यासाठी देवासाठी उपहार पाकनिष्पत्तीसुद्धा महादाईसाने आणि उमाईसाने केलेली होती, सगळी तयारी केलेली होती. आणि तेव्हा देवाला पूजा अवसर झाल्याच्या नंतर जेव्हा देव राजमठात येतात त्यांना ताट केलं जातं, तेव्हा तेव्हा श्री गोविंद प्रभू ताटापाशी तर बीजे करतात आणि तिथं स्वामी त्या ताटापाशी येऊन आबाईसाला आबाईसा तिथं देवाला दिसत नाहीता. तेव्हा श्री गोविंद प्रभू म्हणतात, अहो मेली जाय खोडी काही मेली हो, म्हणजे आबाईसा कुठे गेलेली आहे? या आबाईसाला श्री गोविंद प्रभूंनी प्रासादिक नाव दिलेलं होतं. पण तेव्हा आबाईसा तिकडून म्हणतात, जी जी खोडी न मरे जी देवे दिदला, आणि देव काय माझ्या एकटीचा आहे का? देव तर या रूपेचा आणि उमाईचा सुद्धा आहे ना. तेव्हा गोसावी महादाईसाला म्हणतात, आओ मेली जाय महादी पेंदी म्हणे. उमाईसा ते म्हणतात दर्बियाची दर्बी म्हणे. मग आबाईसा गोसाव्यासाठी आरोगना, मग ज्या जेव्हा आबाईसाच श्री गोविंद प्रभूंना आरोगनेला देतात तेव्हाच श्री गोविंद प्रभू आरोगना करतात. अशा प्रकारे श्री गोविंद प्रभूने आरंग आरोगना प्रसंगी महादाईसा आणि उमाईसावर कोपले होते. आणि या लीळेतूनच आपल्याला असा भावार्थ निघून येतो की आपला मनीचा भाव, आपल्या मनात हेवादावा करण्याची भावना उत्पन्न होऊ नये आणि कधीही कोणाचा हेवा आपण करू नये. जो तो ज्याच्या ज्याच्या कर्माने त्याच्या त्याच्या कर्मफळाला तो जात असतो. आणि ज्याचा जसा भाव असतो, ज्याचा जशी भक्ती असते तसा परमेश्वर त्याच्या सेवादास्याचा, त्याच्या आरोगण्याचा स सगळ्याचा स्वीकार ईश्वर तो करीत इथे ईश्वर सुद्धा त्याचा स्वीकार करत असतात. बाकी एवढंच होतं. अशा प्रकारे श्री गोविंद प्रभूंच्या आरोगण्याच्या बाबतीत त्यांचे पदार्थ आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजलेच असतील. अशा लीळा आहेत, त्या लीळेचं चिंतन करून देवाला उपहार दाखवू आणि ही गोविंद प्रभू जयंती अतिशय थाटामाटात साजरी करू. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.